मेहेर इंग्लिश स्कूल आणि दादा चौधरी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि शैक्षणिक साहित्यांचे वाटप. घर घर लंगर सेवा, लायन्स क्लब ऑफ अहमदनगर आणि लिओ क्लबचा पुढाकार. घर घर लंगर सेवा, लायन्स क्लब ऑफ अहमदनगर आणि लिओ क्लब ऑफ अहमदनगर यांच्या वतीने शहरातील मेहेर इंग्लिश स्कूल आणि दादा चौधरी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि शैक्षणिक किटचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते शरद मुनोत यांच्या अध्यक्षतेखाली शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या किटमध्ये दप्तर, 4 नोटबुक आणि कंपासचा समावेश आहे. याप्रसंगी घर घर लंगर सेवेचे जनक आहुजा, हरजित सिंह वधवा, प्रीतपाल सिंह धुप्पड, सतीश गंभीर, प्रशांत मुनोत, सुनील थोरात, मुन्ना शेठ जग्गी, राजेंद्र कत्रोड, गुलशन कत्रोड, कैलास नवलानी, दादा चौधरी विद्यालयाचे मुख्याध्यापक सुनीता जामगावकर, मेहेर इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या प्राध्यापिका अनुरिता जगडे आदींसह सर्व शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य अनुरिता झगडे यांनी घर घर लंगर सेवेच्या माध्यमातून गरजवंत मुलांना शालेय साहित्य आणि दप्तर मिळाल्याने विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळणार असल्याचे स्पष्ट केले.
आज गुरु अर्जुन सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीने घर घर लंगर सेवा जी संचलित आहे, यावर्षी शैक्षणिक साहित्य वाटप सुरुवात केलेली आहे. त्यात आज मेहेर इंग्लिश स्कूल आणि दादा चौधरी स्कूल या ठिकाणी या वाटप आज सुरू करण्यात आलेला आहे. यानंतर सीताराम सारडा आणि असे जवळपास 22 शाळा नगर जिल्ह्यात, बीड जिल्ह्यात, नांदेड, गोवा या ठिकाणी आपण वाटप करत आहोत. जवळपास 1313 बॅग आहेत आणि प्रत्येक साहित्यमध्ये एक पूर्णपणे फुल साईज सॅक बॅग, 4 200 पानी नोटबुक आणि एक जॉमेट्री बॉक्स असा वाटप करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि आपलं शिक्षण अधुरा सोडू नये. त्यात जास्तीत जास्त ज्या बॅग आहेत ते मुलींना वाटावे. धन्यवाद.
सेवा मंडळ संचलित मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये आज गुरु अर्जन सिंग सामाजिक प्रतिष्ठान यांचेकडून जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी या प्रतिष्ठानमार्फत स्कूल बॅग, त्यामध्ये नोटबुक्स आणि एक जॉमेट्री बॉक्स हे किट आज देण्यात आलं. या घर घर लंगर सेवेचं म्हणजे आम्ही आतापर्यंत फक्त ऐकून होतो, पण कोविड काळापासून त्यांच्याकडून जे संपूर्ण महाराष्ट्रभर विविध जिल्ह्यांमध्ये काम चालू आहे ते खरोखर एक अभिमानास्पद आहे. आणि यांच्याकडून जे एक सामाजिक कार्य किंवा सामाजिक दातृत्व तयार होत आहे, अन्नसेवा असू दे किंवा अत्यावश्यक सेवा असू दे किंवा विद्यार्थ्यांसाठी मोफत शैक्षणिक साहित्य वाटप असू दे, खरोखर या गुरु अर्जन सिंग सामाजिक प्रतिष्ठान यांचं मनापासून मी आभार मानते. आणि त्यांच्या या जे कार्य चालू आहे त्या कार्यास नक्कीच आमच्यासारख्या ज्या शाळा आहेत की ज्या शाळेतील विद्यार्थी खरोखर आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत, या आमच्या सर्वांकडून मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.